कोबीची भाजी म्हटलं की सर्व मुलंही नाकतोंड मुरडतात, पण थोडीशी हटके पद्धतीनं कोबीची भाजी बनवूया. नमस्कार, Smital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चला तर मग बघून घेऊया साहित्य. मी इथे बारीक कट करून कोबी घेतलेला आहे. तर शक्यतो कोबी कट केला की पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीचे कमी अधिक प्रमाण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मी इथे जिरे आणि थोडीशी मोहरीही घेतलेली आहे. आता मी लसूण सोलून त्याचे या प्रमाणात बारीक काप करून घेतलेले आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरही घेतलेली आहे आणि त्याचबरोबर हळद घेतलेली आहे. 2 ते 4 कढीपत्त्याची पानंही इथे घेतलेली आहेत. चला आता आपण साहित्य तर बघितले, आता आपण वळूयात रेसिपीकडे. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी एक कढई घेऊन ती तापत ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे तेल. तेल छान गरम झाले की त्यामध्ये टाकायचे आहे जिरे आणि मोहरी. जिरे आणि मोहरी छान तडतडले की त्यामध्ये लगेच टाकून घ्यायचं आहे आपण बारीक कट केलेला लसूण. याप्रमाणे लसूण आपल्याला लालसर रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. लालसर रंगावर लसूण तळला गेला की त्याची टेस्ट खूप छान लागते. लसूण छान तळला गेला की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे हळद पावडर, त्याचबरोबर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हे मसाले अर्ध्या मिनिटापर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. मसाला छान परतला की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे 2 ते 4 कढीपत्त्याची पानं आणि तेही तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. कढीपत्त्याचा फ्लेवरही यामुळे छान उतरतो भाजीमध्ये. आता हे सर्व परतल्या गेलं की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपण स्वच्छ धुवून घेतलेला कोबी. तर मी इथे कोबी पुन्हा एकदा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण कोबी यामध्ये टाकून घेऊयात. तर मी सर्व कोबी अशा प्रकारे सर्व टाकून घेत आहे. कोबी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून आपला कोबी छान मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. तर कोबी परतताना मुख्यत्वे तो कमी गॅसवरच परतावा, म्हणजे कोबी शिजायला लवकर मदत होते आणि त्याचबरोबर सर्व मिश्रण हे एकजीव होण्यासही मदत होते. चला तर मग आता यामध्ये टाकून घ्यायचे आहे मुगाची डाळ. तर मुगाची डाळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता मुगाची डाळ यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान तेलामध्ये कोबी परतून घ्यायचा आहे. मुगाची डाळ भाजीमध्ये टाकली की त्या भाजीला खूप छान चव येते. आता कोबी छान तेलामध्ये परतून झाला की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मीठही आपल्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. आता पुन्हा एकदा छान कोबी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं कोबी छान परतल्या गेला
की त्यावरून झाकण ठेवून एक दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. यावेळी गॅसची फ्लेम अतिशय मंद असायला हवी. चला तर मग आता 2 मिनटं दणदणीत वाफ दिल्यानंतर आपण झाकण खोलून बघूयात आणि पुन्हा 1 ते 2 मिनटासाठी आपण कोबी छान परतून घ्यायचा आहे. आणि कोबी परतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे साधारणतः एक कपाच्या प्रमाणाने अर्धा कप या ठिकाणी पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून तो कोबी 5 ते 7 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग बघूयात आपला कोबी शिजला आहे की काय. तर अशा प्रकारे आपला कोबी शिजून तयार आहे. आता 2 ते 3 मिनिटासाठी कोबी पुन्हा एकदा मंद आचेवर परतून घ्यायचा आहे आणि आपला कोबी बनवून तयार आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. अशाच प्रकारे आपली चटपटीत कोबीची भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.